नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी आणि संजय गांधी निराधार योजना, विधवा पेन्शन योजना, ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना आणि श्रावणबाळ योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण सध्या हजारो लाभार्थ्यांच्या खात्यात अजूनही पैसे आलेले नाहीत. काहींना फक्त दीड हजार रुपये मिळाले आहेत, तर काहींना फक्त अडीच हजार रुपये मिळाले. आणि या सगळ्या मागची खरी कारणं काय आहेत, तुमचे पैसे नेमके कधी येणार आणि जर चुका झाल्या असतील तर त्या कशा सुधारायच्या, ही पूर्ण माहिती आज मी तुम्हाला स्पष्ट आणि सोप्या शब्दात सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्या हक्काच्या पैशांसाठी लढा देणारा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला सरकारकडून आलेली महत्त्वाची माहिती सांगते. राज्य सरकार आणि प्रशासनामार्फत नोव्हेंबर महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झाले आहेत. या पैशांमध्ये संजय गांधी निराधार योजना, विधवा पेन्शन, ज्येष्ठ नागरिक पेन्शन, श्रावणबाळ योजना आणि दिव्यांग अनुदान यांचा समावेश आहे. बहुतेक लाभार्थ्यांच्या खात्यात दीड हजार जमा झालेले आहेत आणि काही दिव्यांग बांधवांच्या खात्यात अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे ज्यांची क्षमता कमी आहे किंवा ऐंशी टक्के पेक्षा जास्त दिव्यांगत्व आहे त्यांना हा फायदा मिळत आहे. पण अजूनही खूप मोठ्या संख्येने लाभार्थी असे आहेत ज्यांच्या खात्यात एकही रुपया जमा झालेला नाही. पण काळजी करण्यासारखं काहीही नाही, कारण अधिकृत माहितीनुसार उद्यापासून ज्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत त्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणून घाबरू नका, टेन्शन नका, तुमचे पैसे तुम्हाला मिळणारच, हा तुमचा हक्क आहे. मित्रांनो, आता बघूयात दिव्यांग लाभार्थ्यांचा प्रश्न. मित्रांनो, आता दिव्यांग लाभार्थ्यांच्या एका मोठ्या आणि गंभीर समस्येबद्दल बोलूया. आपल्या अनेक दिव्यांग बांधवांनी सर्व कागदपत्र तहसील ऑफिसमध्ये वेळेवर जमा केले, मंत्रालयाने सांगितल्याप्रमाणे केवायसी पूर्ण केले, सर्व नियम पाळले, पण तरीही त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. जेव्हा सरकारने सांगितलं की केवायसी करा आणि पैसे खात्यात जमा होतील, तेव्हा सर्वांनी विश्वास ठेवून प्रक्रिया पूर्ण केली. पण आता परिस्थिती अशी, काही दिव्यांगांना अडीच हजार मिळाले, काहींना फक्त दीड हजार मिळाले आणि अजूनही खूप मोठ्या संख्येने लाभार्थ्यांना एकही रुपया मिळालेला नाही. ही समस्या अगदी खऱ्या दिव्यांगांच्या समोर आहे. ज्यांना खरंच या पैशांची सर्वात जास्त गरज आहे त्यांच्याच खात्यात पैसे येत नाहीत. ही अन्यायाची बाब आहे, ही गंभीर बाब आहे आणि यावर बोलणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया पैसे मिळाले नाही तर काय करावे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा, तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. सरकारने ते तुमच्यासाठीच मंजूर केलेले आहेत. आता पुढे काय करायचं? उद्या जर खात्यात पैसे आले तर चांगली गोष्ट आहे, काहीच चिंता नाही. पण जर उद्या सुद्धा पैसे आले नाहीत तर परवा थेट तहसील कार्यालयात जाऊन सरळपणे विचारायचं, माझी केवायसी पूर्ण आहे, कागदपत्रही जमा आहेत, तरी माझे पैसे का नाही आलेत?
तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांनी तुम्हाला योग्य कारण सांगितलंच पाहिजे आणि शासनाकडून स्पष्ट सांगण्यात आलं आहे, राहिलेली संपूर्ण रक्कम शंभर टक्के लाभार्थ्यांना मिळणारच आहे. म्हणून कोणतीही भीती नाही, घाबरण्याची गरज नाही. तुम्ही केलेली मेहनत वाया जाणार नाही. मित्रांनो, आता बघूया फक्त दीड हजार आलेल्या दिव्यांग बांधवांसाठी. मित्रांनो, आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काहींना अडीच हजार मिळायला पाहिजे होते, पण त्यांच्या खात्यात फक्त दीड हजार आलेत. जर अशा वेळी तुम्ही घाबरायचं नाही, कुठेतरी धावाधाव करायची नाही, परत कागदपत्र द्यायची अजिबात गरज नाही. सिस्टममध्ये तुमचा डेटा अपडेट होताना काहींना अर्धी रक्कम आली आहे आणि उरलेले एक हजार नक्की तुमच्या खात्यात जमा होतील. पण एक काम मात्र जरूर करायचं, तक्रार नोंदवा आणि तक्रार नोंदवल्यावर मिळालेला रेफरन्स नंबर जपून ठेवा. दुसऱ्या दिवशी स्टेटस चेक करा, म्हणजे तुमचा प्रश्न कुठपर्यंत पोहोचला आहे ते कळेल. तुमचे हक्काचे एक हजार कुणीही थांबवू शकत नाहीत. हक्कासाठी आवाज उठवा आणि सिस्टमला काम करायला लावा. आता बघूया मोठ्या प्रमाणावर तक्रारी का महत्त्वाच्या. मित्रांनो, इकडे एक खूप मजबूत ताकद आहे, आपली संख्या. समजा माझ्या या चॅनलवर एक लाख दिव्यांग बांधव जोडलेले आहेत. जर या एक लाखापैकी एक लाखांनी तक्रार नोंदवली तर सरकार दुर्लक्ष करू शकत नाही. एका व्यक्तीची तक्रार फाईलमध्ये हरवते, पण एक लाख लोकांची तक्रार थेट वरपर्यंत पोहोचते. तेव्हा सरकारला निर्णय घ्यावाच लागतो, कारवाई करावीच लागते. म्हणूनच मित्रांनो, तुमच्या हक्काच्या पैशांसाठी प्रत्येकाने आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जागे झालात तर सिस्टमला सुद्धा जागं व्हावं लागेल. मित्रांनो, दुसरा सर्वात महत्त्वाचा उपाय काय ते बघूया. मित्रांनो, फक्त तक्रार करून थांबायचं नाही, एक संघटित पद्धत देखील वापरायची आहे. तुमच्या गावात, परिसरात जर पंधरा ते वीस दिव्यांग बांधव किंवा निराधार लाभार्थी असतील तर सगळ्यांनी मिळून एकच सामायिक निवेदन लिहायचं. हे निवेदन द्यायचे तीन मुख्य ठिकाणे आहेत. पहिलं तहसील कार्यालय, दुसरं सामाजिक न्याय विभाग, तिसरं दिव्यांग मंत्रालय. हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे हे पत्र तुकाराम मुंढे साहेब यांच्या नावे द्यायचं. कारण काय, तहसीलमध्ये पत्र ठेवलं ते फाईलमध्ये राहून जातं, सामाजिक न्याय विभागात ते पुढे पाठवलं जातं, पण तुकाराम मुंढे साहेब ते थेट निर्णय घेतात. म्हणूनच तुमचा आवाज योग्य ठिकाणी पोहोचणं खूप गरजेचं आहे. आपण एकत्र आलो तर न्याय मिळतोच. मित्रांनो, आता बघूया सोशल मीडियाची शक्ती. मित्रांनो, तक्रार केली, निवेदन दिलं, आता पुढचं सर्वात शक्तिशाली पाऊल सोशल मीडिया. तुम्ही काय करायचं, तक्रारीचे स्क्रीनशॉट्स, मिळालेले अपडेट्स, ॲप्लिकेशन दिल्याचे फोटोज हे सर्व व्हॉट्सअप स्टेटसवर टाका, फेसबुकवर शेअर करा, टेलिग्राम ग्रुप्समध्ये पसरवा, इंस्टाग्राम रील्समध्ये टाका आणि आपल्या यूट्यूब कुटुंबाला दाखवा. कारण काय, जेव्हा एका गावातून आवाज उठतो तेवढं सरकार ऐकत नाही. संपूर्ण महाराष्ट्र उठवला की सरकारला लक्ष द्यावंच लागतं. सरकारने चूक केली किंवा कामात विलंब केला तर सोशल मीडिया हेच आपलं सर्वात मोठं अस्त्र आहे. आपण शांत बसलो तर सिस्टम कधीच हलत नाही, पण हजारो लोक एकत्र आवाज उठवतात तेव्हा बदल घडतो.
मित्रांनो, शेवटी एक गोष्ट स्पष्ट सांगते. दिव्यांग बांधवांना पैसे मिळण्यात जो विलंब झाला तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि अन्यायकारक आहे. सरकारने निधी मंजूर केलाच आहे, मग आपल्या पैशांवर कोणाचा अधिकार? पैसे रोखण्याचं काहीही कारण नाही. हो, आपण मागचा महिना कसे तरी जगलो, एका महिन्याचा त्रास आपण सहन करतो, पण प्रत्येक महिन्यात अशीच परिस्थिती हे अजिबात चालणार नाही. लक्षात ठेवा, सरकारला आवाजाने जाग येते. आवाज उठला की समस्या सुटते. म्हणूनच एकजूट खूप महत्त्वाची आहे. आपण सर्वांनी एकत्र राहिलं तर आपल्या हक्काचा एकही रुपया अडणार नाही. हा लढा पैशांसाठी नाही, हा हक्कासाठी आहे. मित्रांनो, आता प्रत्येकाला कामाला लागायचं आहे. अजून पैसे आले नसतील तर उद्या सकाळी ऑनलाईन तपासा. तरीही पैसे आले नाहीत तर ताबडतोब ऑनलाईन तक्रार नोंदवा. तुमच्या ग्रुपमध्ये इतर लाभार्थी असतील तर मिळून एकच सामायिक पत्र द्या आणि ते योग्य ठिकाणी पोहोचवा. तक्रारीचे स्क्रीनशॉट्स, अपडेट्स सोशल मीडियावर मोठ्याने शेअर करा, कारण आवाज वाढवला की हक्क मिळतोच. आपल्या हक्काचं अनुदान कुणी रोखू शकत नाही. चला एकत्र येऊया, आवाज उठवूया आणि आपला न्याय मिळवूया. मित्रांनो, हा अपडेट प्रत्येक दिव्यांग बांधवांपर्यंत आवर्जून पोहोचवायला हवा. म्हणूनच हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मिळतो फक्त खरा आणि खात्रीशीर अपडेट. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण सर्व एकत्र आहोत, आपण आवाज उठवतोय आणि नक्कीच न्याय मिळणारच. आज आपण शांत बसलो तर उद्या पुन्हा हाच त्रास होईल, म्हणून आजच आवाज द्यायचा. आपण मागण्या करत नाही, आपण हक्क मागतोय. आपण सामान्य नाही, आपण ताकदीने हक्क आपण ताकदीने हक्क घेणारे महाराष्ट्राचे नागरिक आहोत. जोपर्यंत प्रत्येक दिव्यांगसे मिळत नाहीत तोपर्यंत हा आवाज थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.